Kalyan डोंबिवलीच्या वाहतुकीसाठी महत्त्वाचा पलावा काटई निळजे हा रेल्वे उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला तर करण्यात आला, पण पूल खुला होताच काही तासांमध्ये इथे बाईकस्वार घसरून पडल्याच्या घटना घडल्या आणि त्यानंतर ठेकेदारानं पुन्हा एकदा इथं ग्रीड पावडर टाकली आणि रस्ता वाहतुकीसाठी पुन्हा एकदा सुरू केला. मात्र यावरून आता विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. समाज माध्यमांवर टीकेची झोड उठवलेली आहे. लोकांमध्ये संभ्रम निर्माण व्हावा म्हणून अशी परिस्थिती निर्माण केली जाते असा आरोप सत्ताधाऱ्यांनी केला. तर लोकांच्या जीवाशी खेळ होतोय असा आरोप ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपक म्हात्रे करतायत.
ॲस्फाल्ट मास्टिक टाकून हा पूल पूर्ण करण्यात यावा अशी टेंडरमध्ये अट असताना या पुलावर ॲस्फाल्ट मास्टिक टाकण्यात आलेलं नाही. फक्त आणि फक्त डांबर टाकून ते ॲस्फाल्ट मास्टिकसारखं दिसावं याच्यासाठी डांबराचा स्प्रे करण्यात आला. याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते पुरावे प्रशासनाला मी देतोय. या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या लोकांनी याचं घाईघाईत उद्घाटन केलं या सगळ्यांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती मी प्रशासनाला करतोय.
काही विरोधक जाणीवपूर्वक ती ग्रीड पावडर दाखवून की बघा पुलाची अवस्था काय आहे, परंतु त्या पुलावरून अगदी स्मूथपणे सगळ्या गाड्या जात आहेत, कुठलाही खड्डा नाही आहे. त्या ग्रीड पावडर पाण्यात ओली झाल्यामुळे ते खड्डे सदृश्य वाटते, परंतु त्याचा फायदा घेऊन विरोधक नाहक लोकांमध्ये म्हणजे बोलतात ना मिसअंडरस्टँडिंग पसरवत आहेत <clears throat> की पुलावर खड्डे आहेत. तुम्ही आताही आपण जाऊन आलो, बघितले, पुलावर एकही खड्डा नाही आहे, पूल अगदी स्मूथली गाड्या जात आहेत, कुठलीही वाहतूक कोंडी नाही आहे.
1 का 2 तारखेला जेव्हा आंदोलन केलं आम्ही तिथे पाहणी दौरा केला तेव्हाच काही गोष्टी निदर्शनास आल्या होत्या की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं होतंय. आणि 3 तारखेलाच मी एक पत्र दिला होता की ह्याची VJTI तर्फे गुणवत्ता तपासणी करून पूल चालू करा. परंतु यांनी का एवढ्या घाईघाईत चालू केलं आम्हाला माहिती नाही आहे. अजूनही मी जे संबंधित अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांच्याशीही बोललो की तुम्हाला त्या ठेकेदारांनी याचा हँडओव्हर दिलाय का, तर तोही दिला नसताना हे जे अनधिकृत त्यांनी लोकार्पण केलंय तो कशासाठी केलं आणि का केलं हा प्रश्न पडतोय.